अहिल्या नगरचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ जी घागरे साहेब व पोलीस उपविभागीय अधिकारी साहेब कर्जत तसेच श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किरणजी शिंदे साहेब तसेच बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी पोलीस मित्र समिती अहिल्यानगर याची सखोल चौकशी करावी. या या पोलीस मित्र समितीमध्ये समितीचे जिल्हाध्यक्ष श्री दिनेश बबन गांगुर्डे, पोलीस मित्र समितीचे देखरेख अध्यक्ष श्री गणेश बाबासाहेब राहणार शिरपूर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर व श्रीगोंदा तालुक्याचे तालुका अध्यक्ष श्री प्रकाश भानुदास काळोखे राहणार एरंडोली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, श्रीगोंदा तालुक्याचे तालुका अध्यक्ष श्री प्रकाश काळोखे हे कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, सुपा, बेलवंडी, श्रीगोंदा, शिरूर या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्वच गुन्हेगार असून गुन्हेगार हा शेवटी गुन्हेगाराचा असतो. काळोखे हा अतिशय आडदांड व नगर प्रवृत्तीचा गुन्हेगार असून सध्या तो पोलीस गाडी समोर फोटो काढून मी पोलीस असल्याचा जनतेला धाक दाखवत आहे व ज्या ठिकाणी रहदारीचे प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणी पोलीस वर्दी घालून, पोलिसाचा युनिफॉर्म घालून मोटरसायकलवरती सर्रास फिरत आहे. याबाबत चर्मकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री भरत शिंदे सर व चर्मकार संघटनेच्या महिला अध्यक्ष स्वाती मॅडम यांनी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, जिल्हा अधिकारी साहेब व पोलीस विभाग उपविभागीय अधिकारी साहेब तसेच श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब यांना लेखी स्वरूपात निवेदन दिले आहे. सदर नियोजनाच्या अनुषंगाने पोलीस मित्र समिती अहिल्यानगर या समितीमध्ये किमान पाच हजारापेक्षा जास्त पोलीस मित्र यांचे I card पाहावयास मिळतात. या पोलीस मित्र समितीमध्ये अनेक गुन्हेगार हे वर्दी घालून फिरतात. या पोलीस मित्र समितीची सखोल चौकशी व्हावी याबाबत लेखी स्वरूपात निवेदन दिले आहे. वरील जिल्हाध्यक्ष दिनेश गांगुर्डे, समितीचे देखरेख अधिकारी गणेश बाबासाहेब बुद्धांत व श्रीगोंदा तालुका अध्यक्ष श्री प्रकाश काळोखे यांची गृह खात्याने योग्य ती चौकशी करून सदर आरोपींवरती जास्तीत जास्त कडक कारवाई.